श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व असते, कारण या महिन्यात अनेक सण असतात. यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी असतो. देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी तिथी 15 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 34 मिनिटाला संपेल. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री झाला होता. यावर्षी दिनांक 15 ऑगस्ट रोजी सप्तमी तिथी असूनही जन्माष्टमी दिलेली आहे, कारण दिवसभर जरी सप्तमी असेल तरी मध्यरात्री 11:50पर्यंतच आहे. त्यानंतर अष्टमी तिथी लागते. त्यामुळे यावर्षी कृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्ट शुक्रवारी मध्यरात्री साजरी करावी आणि शनिवारी गोपाळकाला आहे. जन्माष्टमी ही भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाची कथा आहे, जी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेतील कंसाच्या कारागृहात घडली. या कथेनुसार कंसाने आपल्या बहिणीला म्हणजेच श्रीकृष्णाच्या आईला देवकीला कारागृहात डांबले होते आणि देवकी व वासुदेवांच्या 7 मुलांना मारून टाकले होते. आठवे बालक म्हणून कृष्णांचा जन्म झाला आणि वासुदेवांनी कृष्णाला एका टोपलीत ठेवून गोकुळात पोहोचवले. द्वापार युगात राजा उग्रसेनचा क्रूर पुत्र कंस याने सत्ता बळकावली होती. कंसाने आपली बहीण देवकी आणि तिचा पती वासुदेव यांना बंदिवासात टाकले होते. कंसाला एका भविष्यवाणीमुळे भीती वाटत होती की देवकीचा आठवा पुत्र त्याला मारेल. देवकीला एकामागून एक 7 पुत्र झाले, ज्यांना कंसाने लगेच मारून टाकले. आठवा पुत्र म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. देवकी आणि वासुदेव यांनी श्रीकृष्णाला मध्यरात्री एका टोपलीत डोक्यावर ठेवून कारागृहाबाहेर काढले आणि यमुनेच्या पुराला ओलांडून नंद यशोदेकडे गोकुळात सोडले. याच दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला. यामुळे दरवर्षी या दिवशी जन्माष्टमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कंसाने कृष्णाला मारण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी कृष्णाने त्याचा पराभव केला आणि शेवटी कंसाचा वध करून आपल्या आईवडिलांना मुक्त केले. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची उपासना केली जाते. या दिवशी उपवासही केला जातो. जन्माष्टमीच्या पूजेसाठी प्रथम ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करा. त्या जागेवर चौरंग ठेवून त्यावर लाल कापड घाला. चौरंगाला बाजूने आंब्याची पानं लावू शकता. आता चौरंगावर खाली थोडे तांदूळ टाकून त्यावर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती किंवा चित्र ठेवा. आता पंचामृत आणि पाण्याने श्रीकृष्णाला अभिषेक करा.
अभिषेक केल्यानंतर सुती कापडाने पुसून घ्या. आता देवाला पिवळे किंवा लाल वस्त्र घाला. मोरपंख, मुकुट आणि बासरी देवाजवळ ठेवा. आता देवाला चंदनाचा टिळा लावा. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले, तुळशीचे पाने वाहून घ्या. देवाला नैवेद्य दाखवा. धूप, दिवा आणि अगरबत्ती लावा आणि आरती करा. यावेळी हरे कृष्ण हरे राम याचा जप करा.